इंस्टाग्राम वरील वादावरून कोपरगाव तालुक्यात खून. याबाबत सविस्तर वृत्त असे की कोपरगाव तालुक्यामध्ये साईनाथ गोरक्षनाथ काकड या तरुणाचा इंस्टाग्राम वरील वादावरून खून झाल्याची घटना घडली आहे. सदरची घटना ही दहा मे दोन हजार पंचवीस रोजी रात्रीच्या सुमारास घडली असुन मयत नामे साईनाथ गोरक्षनाथ काकड व रुपाली संजय लोंढे हे एकमेकांना ओळखतात. ते दोघेही वेगवेगळ्या ठिकाणी पुणे येथे राहण्यासाठी होते. मयत साईनाथ याने रुपाली लोंढे हिच्या बहिणीला इंस्टाग्रामवरुन मेसेज करुन शिवीगाळ केली म्हणुन यातील आरोपी रुपाली संजय लोंढे, अनिल संजय लोंढे, दिनेश विठ्ठल असणे, पवन कैलास असणे, राहुल अशोक चांदर हे मयत राहत असलेले ठिकाणी पुणे येथे गेले व त्याला घरातुन ओढून आणुन गाडीमध्ये टाकुन कोकमठाण येथे घेवुन आले. कोकमठाण येथे मारहाण केली किंवा त्याला काहीतरी विषारी औषध पाजुन त्याचा खून केला आहे म्हणुन याप्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. महेश गोरक्षनाथ काकड यांच्या फिर्यादिवरुन कोपरगाव पोलिस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरच्या ठिकाणी उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांनी या ठिकाणी भेट दिली असून या गुन्ह्याचा तपास कोपरगाव शहर पोलीस करत आहे.